आज सकल धनगर जमात व ओबीसी बांधवाच्या वतीनं जे की उपविभागीय अधिकारी कार्यालय परतूर यांना ST आरक्षणाची अंमलबजावणी ही तात्काळ करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. गेल्या कित्येक दिवसापासून 9 तारखेपासून जे की उपोषण जे आहे पंढरपूर या ठिकाणी आमचे दीपक भाऊ बोराडे उपोषण करतायत, पण त्या ठिकाणी मात्र हे गेंड्याचं सरकार त्या ठिकाणी कुठलीही भूमिका घेत नाही. प्रशासनानं या कुठल्याही त्या ठिकाणी सदरचा ठिकाणचे उपविभागीय अधिकारी पंढरपूर या ठिकाणचे असतील किंवा तालुका तहसीलदार असतील, या प्रशासनाच्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी अद्यापही त्या ठिकाणी उपोषणस्थळी भेट दिलेली नाहीये. कारण की हा जो की आमच्या जे की जीवनामरणाचा जो प्रश्न 1961 पासून फक्त हे चालवाचालवी करण्याचं जे सरकार आहे ते करत आहे. भारतीय जनता पार्टीनं 2014मध्ये जे आंदोलन त्या ठिकाणी तीव्र स्वरूपामध्ये ST आरक्षणाच्या संदर्भामध्ये झालं, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं सांगितलं की आम्ही पहिल्याच कॅबिनेट मध्ये जे की धनगर ST आरक्षणाचा आम्ही समावेश तात्काळ करू, तसं राज्यपाल मंत्री महोदयांना आम्ही तात्काळ आदेश देऊ, पण अद्यापही त्या ठिकाणी कुठलाही GR जो आहे तात्काळ त्यांनी काढलेला नाहीये. म्हणून आज रोजी जे आहे तर धनगर जमातीला हे शस्त्र जे आहे उपसावं लागलं आणि त्या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आंदोलन जे आहे तर त्या ठिकाणी करावं लागलं. आणि या आंदोलनाची धगधगती जी मशाल आहे तर ही मात्र दिवसेंदिवस आहे तर ती वाढत चाललेली आहे. म्हणून माझं एक विनंती आहे की या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ त्या ठिकाणी आपण लक्ष द्यावं व मी त्यांचं लक्ष वेधू इच्छितो की या राज्याचे मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, यांनी तात्काळ त्या ठिकाणी आंदोलन उपोषणास्थळी या उपोषणकर्त्याची भेट घ्यावी. नसता जर त्या ठिकाणी कुठलाही एखादा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास या सर्व प्रशासन हे जबाबदार आहे. 3 ते 4 दिवसापासून जे की या महाराष्ट्राचं जे की ज्या ठिकाणावरून आपण पंढरपूर या ठिकाणी बा विठ्ठलाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी आमच्या समाजाचे दीपक भाऊ बोराडे हे त्या ठिकाणी ST आरक्षणाची अंमलबजावणी ही 1961 पासून करण्यासाठी त्या ठिकाणी ते तीव्र स्वरूपामध्ये आंदोलन सुरू आहे. पण मात्र प्रशासन मात्र याची कुठलीही दखल घेत नसल्यामुळे आज आम्ही सर्व परतूर तालुक्यातील सर्व OBC बांधव व सकल धनगर जमात बांधव यांच्या वतीनं आम्ही आज उपविभागीय अधिकारी कार्यालय परतूर यांना निवेदन सादर केलेलं आहे. निवेदनामध्ये ज्या काही आमच्या समाजाच्या ज्या काही भावना आहेत, तात्काळ ST आरक्षणाची अंमलबजावणी या राज्यातील मुख्यमंत्री असतील, राष्ट्रपती, राज्यपाल यांनी तातडीनं त्या ठिकाणी निर्णय घ्यावा व करावा, नसता याची तीव्र स्वरूपामध्ये पडसाद जे आहे या राज्यामध्ये उमटले जातील. याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन राहील होणाऱ्या परिणामास.
येळकोट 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 एसटी आरक्षणाची अंमलबजावणी एसटी आरक्षणाची अंमलबजावणी
जय मल्हार. जय मल्हार. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
धनगर समाजाचा समावेश
एसटी आरक्षणात झालाच पाहिजे.
धनगर समाजाचा समावेश
एसटी आरक्षणात झालाच पाहिजे.
धनगर समाजाचा समावेश
एसटी आरक्षणात झालाच पाहिजे.